नमस्कार मंडळी, मी वैभव तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप भन्नाट होणार आहे, कारण की आजच्या दिवसासाठी आपण वर्षभरापासून वाट पाहत आहोत. आमच्याकडले विदर्भातले लोक तरी वर्षभर वाट पाहत राहते. दिवसाची वाट आम्ही पण पाहत होतो. खूप स्ट्रगल करून आपल्याकडे ते अवेलेबल झालं आणि मग त्याच्यानंतर जाणार आहोत. तो का बरं ते मी कपडे चेंज करेल ना, तुम्ही समजून जाल की आज काय आहे. तर तुम्ही समजलेच असून मी कुठं जाता. तर चला आता जाता. आज आहे इंडिया वर्सेस न्यूझीलंडची मॅच, T20 match. आता पण वन डे हारलो, मग त्याच्यानंतर आज राहिलं काय आता T20. तर जाऊ द्या, हारलो तर हारलो. आता T20 आपल्या nagpurमध्ये आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर nagpurमध्ये जाण्याचं कारण तेच आहे की आपल्याला तिकीट खूप मेहनतीनं भेटली आहे. तिकीट भेटल्यानंतर प्रत्येक वेळी नवीन लोकांना चान्स देतो. तर आज भाऊजीचा चान्स आलेला आहे, तर त्याच भाऊजीला घेऊन आपण जाणार आहोत nagpurमध्ये मॅच पाहायला. ना खूप मजा येते स्टेडियममध्ये, घरी पण मजाच येते, पण स्टेडियममध्ये भन्नाट अशी मजा येते, खूप मजा करायला भेटते. तर आपण तीच मजा करण्यासाठी आणि चिअर करण्यासाठी आपण तिथे जात आहोत.
आपली गाडी टकाटकपणे अशी रेडी आहे.
तर अशा प्रकारे आपली तयारी वगैरे झालेली आहे आणि भाऊजी पण येत आहे. 12:15 झाले, 3 तास लागते जायला तिथं. गर्दी हे ते पाहता, पार्किंग खूप दूर लावा लागते, नाही तर मग पार्किंग जवळ भेटली तर खूपच चांगलं आहे. चला, हे पोट्टे टी शर्ट घेत आहे. हे बघ, आम्ही टी शर्ट घेतलेले आहे आणि टाकलेले आहे. बढिया टोपी. इकडं पार्किंग आहे का? Stadium. Hello, first time experience. मागच्या वर्षी तुझा होता. वॉच जमते ना? वॉच तर अलाव असेल ना?
चला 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 चला. हा बरोबर आहे, म्हणजे आता येत आहे. घरी आहे,
मोठे मोठे का मोठे म्हणताय?
बाहेर झालं, मारते मग ते. 20 रुपयाचा चिवडा. 4-4:30 वाजलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता की सर्व किती उत्साहाने टीम इंडियाला सपोर्ट करत आहे. सर्वजण आलेले आहे. आता इथे येऊन 4-4:30 वाजताच आला आणि इथे जामात लागून आहे, कोणी कोणाचे फोन येत नाही. आणि आता एक एक बस टीम येणं चालू होईल. 5 वाजता टीम येईल. India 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 India. आता गेलेली आहे टीम इंडिया. आता आपण बढियापैकी गेट नंबर 3, हे 2 आणि 3 3 3. India team India. अरे बहुत लंबी लाईन आहे भाऊजी.
लाईन भरपूर आहे. चार आपली आहे 3 मध्ये गेट, 3 gate number. Thank you. ओ विराट भाऊ, आम्हाला एंट्री भेटली, आम्हाला एंट्री भेटली, यो भेटले, आम्हाला एंट्री भेटली.
सगळ्यात
तिकडे तिकडे नाही ना, ते देतो. Thank you. आता आम्ही पोहोचला, आता जाता बिलकुल बढियापैकी लागून आहे चूल. बरं झालं आला. चला चला चला. बढियापैकी आम्ही मस्तपैकी पोहोचलो आहोत दोघे इव्हिंगमध्ये आपल्या सीटवर. आणि तुम्ही पाहू शकता मैदानामध्ये सराव चालू आहे. इकडे न्यूझीलंड आणि इकडे भारत. एक्स्ट्रा इनिंग चालू आहे, एक्स्ट्रा इनिंग. बढिया वाटतंय ना?
एक नंबर.
<laughs> ओ इंडियाने टॉस हारलेला आहे आणि न्यूझीलंड बॉल फर्स्ट घेतलेला आहे.
वाईट टाकून आला का सोडून आला आपल्या गाडी?
Those involved in the smooth conduct of this game. And to give away the prizes, the award.
मस्तपैकी मॅच जिंकली आहे आपण आणि आता घरी जातो. अशा प्रकारे मॅच खतम करून आपण घरी वापस जातो.
वापस
वापस
Back to pavilion.
Back to pavilion. मजा आली, मजा आली. अशा प्रकारे हा ब्लॉग खतम करतो. आजचा ब्लॉग जर काय कोणत्याही प्रकारे आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.